हेल्थ पण बरी आहे, तब्येत चांगली आहे.
हा कुठला?
Common cobra.
ते आपल्यापेक्षा हुशार.
सापांची टेंडन्सीच आहे हायडिंगला जायची.
थोडा वरती कर कॅमेरा. बस. ही जोडी आहे का ती?
जोडी म्हणजे.
दोन्ही. हा, घे, ओके.
किती फूट असेल? तीन चार तीन.
चार, साडेचार, पाच.
एकंदरीत महानगरपालिकेच्या बहिणाबाई चौधरी प्राणी संग्रहालयातील सर्पांसाठी खाद्य म्हणून जी उंदरांची खरेदी केली जाते, त्यासाठी नव्याने निविदा काढण्यात आले. एकंदरीत किती रुपयाची ही निविदा आहे आणि याच्यासाठी ठेकेदाराला काय निकष देण्यात आले?
याच्यामध्ये आपल्याकडे प्राणी संग्रहालयामध्ये जे स्नेक्स आहेत त्याकरता एक खाद्य म्हणून आपण वापरतो. तर ही निविदा साधारण दोन वर्षाकरिताची आहे आणि त्याची अमाऊंट आठ लाखाच्या आसपास आहे अंदाजित.
साधारण एका उंदराच्या नगाची किंमत काय ठरवण्यात आलेली आहे आणि किती जातीचे सर्प आपल्या प्राणी संग्रहालयामध्ये आहेत?
आपल्याकडे साधारण तेरा प्रकारचे साप आहेत, एकूण बावन्न साप आहेत त्याच्यामध्ये. तर त्यांच्यासाठी आपण वीकली फिडिंग करत असतो गरजेनुसार. त्याच्यामध्ये हे उंदीर सप्लाय आपण करत असतो खाद्य म्हणून त्यांना.
साधारण कुठल्या प्रकारचे हे उंदीर आहेत आणि एका उंदराची अंदाजे काय किंमत आहे?
हे साधारण व्हाईट माईस आहेत, ब्रीडिंग ब्रीड माईस आहेत. साधारण आलेले रेट जो आहे अप्रूव्ड तो one fifty nine rupees per mice आहे.
उच्च सद्यस्थितीमध्ये या प्राणी संग्रहालयातील जे प्राणी असतील किंवा सर्प असतील त्यांना नजदीकच्या कात्रज येथील प्राणी संग्रहालयामध्ये हलवण्यासंदर्भात काय प्रस्ताव वगैरे देण्यात आला होता का? कारण नऊ वर्षापासून हे प्राणी संग्रहालय बंद अवस्थेत आहे.
अ, प्राणी संग्रहालय जरी बंद अवस्थेत असला तर त्याच्यामध्ये प्राण्यांची मॅनेजमेंट मात्र कंटिन्यू चालू आहे. त्यांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि नजदीकच्या अ, संग्रहालयामध्ये स शिफ्टिंग करण्याचा आपण प्रस्ताव केलं होतं, पण तिथे जागा नसल्यामुळे त्यांना नाकारलेलं आहे. तर हे आता आपली जबाबदारी आहे की मॅनेजमेंट करून त्यांना व्यवस्थित ठेवणं.
परंतु अंदाजे आता जेवढे प्राणी आहेत त्यांच्यावरती किती खर्च होतोय महिन्याला?
अंदाजित अ, आता हे तर व- उंदीर जे आहे ते तर वार्षिक साडेतीन चार लाखाचं आहे उंदीरसाठी, स्नेकसाठी. बाकी ॲव्हरेज कमी आहे. तसं टोटल वर्षाचा खर्चच नऊ लाखाच्या आसपास आहे बाकी सगळा खर्च.
या संदर्भात राज्य शासनाकडे काय पाठपुरावा केला होता का प्राण्यांच्या स्थलांतरणासंदर्भात?
या संदर्भात आपण अ, जे नदीचे झू आहेत, मुंबई झू आहे, औरंगाबाद झू आहे, पुणे झू आहे, यांच्याशी आपण अ, पत्रव्यवहार करून शिफ्टिंगबाबत विचारणा केली होती, पण त्यांनी नाकारलेलं आहे, त्यांच्याकडे तशी व्यवस्था नसल्यामुळे. तर आपण मग आपल्या लेवललाच आपण हे सगळं मॅनेज करतोय सध्याला.